वैजापूर तालुक्यातील hadas pimplgaon येथील निकृष्ट पुलाचे काम समोर आले असून या पुलामुळे शाळेत जाणाऱ्या मुलांना त्रास सहन करावा लागत आहे. सरकार म्हणते स्कूल चले हम, पण शाळेला जायला रस्ताच नाही. चालू वर्षी नदीवर झालेला एकमेव पूल पहिल्याच पावसात वाहून गेला. वैजापूर तालुक्यातील hadas pimplgaon येथील शाळेत नदीपलीकडे बिसेवाडी म्हणून एक गाव आहे. त्या गावातील जिल्हा परिषद शाळेतील जवळजवळ तीस विद्यार्थी hadas pimplgaon येथील जिल्हा परिषद शाळेत येतात. म्हणून जिल्हा परिषद Aurangabad ने दोन्ही गावाला जोडणारा पूल मंजूर केला आणि शालेय विद्यार्थ्यांची गैरसोय टाळण्याचा प्रयत्न केला होता. परंतु सदर ठेकेदार याने हे काम पूर्णपणे निकृष्ट केले आहे, कारण या पुलाची त्याने विहिरीवरील दगडात बांधकाम केले. सदर पुलाला जे पाईप वापरले आहेत तेही निकृष्ट आहेत. त्या पाईपाखाली कोणत्याही प्रकारची पिचिंग आणि सिमेंट कॉन्क्रीट केलेले नाही आणि वरूनही सिमेंट कॉन्क्रीट केलेले नाही. त्यावरून त्यात काळी माती आणि कच्चा मुरुम वापरला आहे.
पुलाचे काम प्रवीण अं, सोनवणे यांनी केलं होतं. लासूर गावचे ते कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी रो पुलाचं काम केलं आणि खूप खराब असं काम केलं. तर ह्या अं, हा रोड जे आहे तर hadas pimplgaon भिशेवाडी अंतर्गत रस्ता म्हणून आहे आणि सदर इथे भिशेवाडीची वस्तीवरील मुलं कमी वीस ते पंचवीस मुलं या ठिकाणी दररोज ये जा करतात शाळेसाठी. आणि लहान मुलं आहे जे पाच ते अं, दहा वर्ष पंधरा वर्षापर्यंत, त्या मुलांना हा इथे खूप मोठा त्रास होतो. या ठिकाणी जर ह्या नाल्याला जर पाणी आलं तर त्या त्यांची शाळासुद्धा उगते, शाळेतसुद्धा जाता त्यांना जाता येत नाही. आणि जर गावात गेले जर पाऊस आला तर त्यांना घरीसुद्धा जाण्यासाठी त्यांना फजिती पडते.
त्यामुळे या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीला सर्वस्व सदर ठेकेदार आणि मजूर संस्था जबाबदार आहेत. त्यामुळे त्यांच्यावर जिल्हा परिषदेने काळ्या यादीत टाकावे आणि फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा. नसता दोन्ही गावातील गावकऱ्यांनी लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा किंवा मुंबई नागपूर महामार्गावर रस्ता रोको करण्याचा गर्भित इशारा दिला आहे.
प- परिण सोनाली.
मग आता काय अडचण आहे तुम्हाला याची?
याला जायला रस्ता नाही. दो दोन तीन लोक इथं जा मरायला आलते जवळपास या पुलामुळं. आणि याच्यावर सोलिंग करायच्या टायमाला आम्ही त्या रस्त्याला वाद घातला होता, त्याने इथलीच उकरलं आणि याच्यावर टाकलं. ते जे पूल करले ना त्यांना याच्यावर सगळे दगड टाकले, याच्यावर सिमेंट कमी प्रमाणात वापरले त्यांना. त्याला त्याला आम्ही काय म्हणलं, याच्यावर मुरुम टाक, गज टाक, दगड टाक, त्यांना टाकले.
शेतीत जायचं लगेच अं, बंदच झालं ना आमचं. म्हणजे आम्ही किती वेळा तक्रार केली, त्याचं काही ग्रामपंचायत मनावर घेत नाही, कोणीच मनावर घेत नाही, याला काय करणार? हां,
तुम्ही एखाद्या वरिष्ठ कार्यालयांना कधी पत्रव्यवहार केला होता तुम्ही?
त्यांनाच आम्ही बंद केलं होतं, त्यांना तरी ते वरून माती टाकून दिली आणि मोकळे झाले. काही खाली काही केलंच नाही त्यांना, प्लास्टर केलं नाही, काही नाही, काही नाही, त्याच्यामुळं काही विशेष नाही राहिला.
लासूर स्टेशनहून Aniruddha Bhardwaj, A I N News, Aurangabad.